नमस्कार, मी गौरी कंसारा. माझी कविता वाचनाची सुरुवात साधारणतः शाळेपासून झाली. शाळेनी आणि पूज्य शिक्षकांनी सकस ची ओळख आणि आवड दोन्ही रुजवलं. अनेक कविवर्यांशी त्यांच्या कवितांमधून माझ्या भेटी झाल्या, परंतु असे एकमेव कविवर्य आहेत जे मला व्यक्तिमत्व म्हणून आधी वाचायला मिळाले. शाळेत असताना पुलंचं गुण गाईन आवडी हे पुस्तक वाचताना आनंद यात्री बाकीबाब नावाचं एक रत्न हाती पडलं आणि तिथून मला बाळकृष्ण भगवंत बोरकर यांच्या कवितांचं वेड लागलं. कवीवर्य बोरकर यांची आज पुण्यतिथी, त्यानिमित्ताने त्यांची एक कविता मी आज इथे सादर करणार आहे. बोरकरांच्या कवितेचा धर्म त्यांच्याच कवितेच्या चार ओळींमध्ये सांगू. तरीही नसावे असोनी जगी या निरालंब छंदिष्ट वाऱ्यापरी. तरीही नसावे असोनी जगी या निरालंब छंदिष्ट वाऱ्यापरी, कळावे न कोणा कसा पार झालो भुलावून लोकास पाऱ्यापरी. बोरकरांची कविता वृत्ताची लय साधून सम गाठणारीही आहे आणि तरीही तितकीच उत्कटाची अनुभूती आहे. ही कविता सुंदर सुंदर चिरतरुण शब्दांचे अलंकार घालून आलेली आहे आणि तरीही तितकीच ऐहिका पलीकडची आहे. ही कविता निसर्ग सौंदर्याने, शृंगाराने ओतप्रोत भरलेली आहे आणि तरीही तितकीच आत्माविष्काराची शांत साधना करणारी आहे. बोरकरांची कविता चंद्र खिडकीतून येतो झावळ्यांच्या आडसाने, आळतो शय्येवरी मी आठवांच्या मोहळाने, असं म्हणत आपल्या मनुष्यत्वाची प्रचिती देणारी आहे. आणि देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा, असं म्हणत आपल्या दिव्यत्वाची प्रचिती देणारीही आहे. बोरकरांची कविता सर्वस्पर्शी आणि सर्वव्यापी आहे. आज जी कविता मी इथे सादर करणार आहे ती कविता जिथे सुरू होते तो क्षण, ते शब्द आपल्यापैकी सगळ्यांनी लक्ष वेळा ऐकले असतील. आळसावलेल्या जीवांनी एकमेकांना म्हणणं, चल जरा पाय मोकळे करून येऊ, इतक्या सहज क्षणातून ही कविता सुरू होते. परंतु कवीच्या प्रतिभेने याच सहज क्षणातून एक सोनेरी कलाकृती जन्माला येते. कवितेचं नाव कोंब. म्हणजे कोंब, अंकुर. ह्यावरून आठवलं, बोरकरांची समग्र कविता या खंडाची एक सुंदर गोष्ट म्हणजे मूळ कवितेत आलेले अवघड कोंकणी शब्दांचे मराठी अर्थ इथे कवितेखाली उपलब्ध आहेत. त्यामुळे कविता पोहोचायला त्याची मदत होते. सादर करते कोंब.
मोकळ्या कराया आखडलेल्या संधी, चल हिला म्हणालो हिंडून येऊ बांधी. मोकळ्या कराया आखडलेल्या संधी, चल हिला म्हणालो हिंडून येऊ बांधी. बोलांविण होती चाल शुष्क झालेली, बोलांविण होती चाल शुष्क झालेली, गोठली हिवे की फुलांवेगळी फांदी. झावळात होती अजून थोडी सांज, पाण्यात मंदशी कुठे कुठे किरमीज, गडबडून विखरले एक भिरे आकाशी. भिरे म्हणजे पाखरू. झावळात होती अजून थोडी सांज, पाण्यात मंदशी कुठे कुठे किरमीज, गडबडून विखरले एक भिरे आकाशी, तो गर्द घनातून धडकून गेली वीज. सरसरून आला गार झुमरा वारा, सडसडून गेल्या चार खिलाडी धारा. सरसरून आला गार झुमरा वारा, सडसडून गेल्या चार खिलाडी धारा. निमिषात तदा खांद्यास भिडून या खांदा, हाडातून फिरला चपळ कोवळा पारा. नकळून गुंतले सहज अमुचे हात, नकळून गुंतले सहज अमुचे हात, उमललो बहरलो भिजलेल्या वस्त्रात. पाऊस भोगिता उमगून चुकले आम्हा, हाडासही कैसे कोंभ नवे फुटतात. नकळून गुंतले सहज अमुचे हात, उमललो बहरलो भिजलेल्या वस्त्रात, पाऊस भोगिता उमगून चुकले आम्हा, हाडासही कैसे कोंभ नवे फुटतात. धन्यवाद.